तोंडाची आणि पदार्थाची चव वाढवणारं हे मेतकूट एकदा बनवून ठेवलं की आरामात दोन ते तीन महिने तुम्ही रिलॅक्समध्ये राहून त्याचा आनंद घेऊ शकता. म्हणजे तुमच्याकडे छोटी मुलं असेल किंवा मोठी माणसं असेल वयाने तर त्यांच्यासाठी खूप छान हेल्दी ऑप्शन आहे हे. आणि तुम्ही बघू शकता किती रवाळ आपली ही पावडर छान तयार झालेली आहे आणि अशी सुटसुटीत मोकळी मोकळी याची ही पावडर तयार झालेली आहे. जनरली हे मेतकूट काय आहे ना, गरमागरम वाफाळलेला मऊसूद असा जो भात असतो ना त्याच्यावर टाकून खाल्ला जातो आणि त्याच्यावरती तुपाची धार खूप छान लागतो याच्यासोबत. पण अजूनही तो इतरही गोष्टीसोबत खाऊ शकता तुम्ही, जसं की इथे आपण बारीक कापून घेतलेला कांदा आहे त्याच्यामध्ये पण हे टाकू शकता तुम्ही असं. थोडंसं त्याच्यामध्ये तेल घालायचं चवीसाठी, तर याचा घोळाणा करून पण तुम्ही खाऊ शकता. अजून एक ऑप्शन देते मी तुम्हाला, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर आता बघा बाजूला मी पापड भाजून घेतला आहे, तर याच्यावरती पण तुम्ही टाकून खाऊ शकता. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू शकता तुम्ही किंवा टोमॅटो जे आहे ते टोमॅटो पण टाकून खाऊ शकता. इव्हन एवढंच नाही तर तुम्ही हे ब्रेडमध्ये टाकून खाऊ शकता, इव्हन पावमध्ये टाकून खाऊ शकता किंवा पोळीवरती थोडंसं तेलामध्ये भिजवून त्याचा रोल करून पण तुम्ही खाऊ शकता. तर इतकं सुपर हे मेतकूट तयार होतं आणि असं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे मेतकूट खाऊ शकता. जनरली मेतकूट आणि भात हे कॉम्बिनेशन तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण याचे इतके वेगवेगळे उपयोग आहेत तेही आपण इथे सांगितलेले आहे. टेस्ट करूया. सुपर. म्हणजे इथे तुम्ही भातावर टाकून खाल्ला ना तर तुम्हाला इथे कुठल्याही डाळीची भाजीची गरज नाही आणि अगदी तोंडाला चव आणणारा हा पदार्थ आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण मेतकूट बनवत आहे आणि अगदी पारंपरिक पद्धतीने हे मेतकूट आपण बनवणार आहोत. आणि या मेतकुटामध्ये काय ना खूप सारे इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागतात, त्याच्यामुळे ॲट ए टाईम खूप साऱ्या गोष्टी खाल्ल्या जातात आणि खूप चांगली रेसिपी आहे, अगदी सोपी रेसिपी आहे. आणि मेतकूट जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी कशा पद्धतीने आपण वापरू शकतो हे पण आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा तुम्ही आणि इन डिटेलमध्ये तुम्हाला सगळं कळेल. इव्हन तुम्ही हा डोसा किंवा इडलीसोबत पण खाऊ शकता. आपण पटकन रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. मेतकूट बनवण्यासाठी साहित्य बघूया. तर कुठलंही एक मेजरमेंट घेऊन घ्यायचं. मी जशी ही वाटी सेट केलेली आहे, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं एक अंदाज येतो आणि मेतकुटाला काय आहे ना थोडंसं कमी अधिक झालं तरी काही बिघडत नाही. इथे तुम्ही काही प्रमाण जे आहे, ज्या डाळी जे आहे ते तुम्हाला नसेल चालत तर त्याही तुम्ही थोड्याशा कमी अधिक करू शकता. इथे सगळ्या डाळी, गहू आणि तांदूळ जे आहे ते पुसून घेतले ओल्या कापडाने. मी एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे. सगळं स्वच्छ करून घ्यायचं. नंतर पाव वाटी त्याच वाटीने पाव वाटी मुगाची डाळ आहे साफवाली, पाव वाटी उडदाची डाळ आहे, नंतर पाव वाटी गहू घेऊन घेतलेले आहे. दोन टेबलस्पून आपण तांदूळ घेतले आणि दोन टेबलस्पून हे कांदे पोहे करायचे पोहे आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचे मसाले बघूया. तर दोन टेबलस्पून धणे आहे अख्खे, एक टेबलस्पून जिरं आहे, अर्धा टेबलस्पून जे आहे ते मोहरी आहे, एक टीस्पून जे आहे ते काळे मिरे आहे, नंतर एक टीस्पून जे आहे ही सुंठेची पावडर आहे. तर ही पावडर तयार करायची आणि ती पावडर जी आहे ती चाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये दशा राहायला नको. नंतर हा अर्धा टीस्पून जे आहे ते हिंग आहे, नंतर वन टीस्पून जे आहे ती मेथीदाणे आहे आणि जवळपास नऊ दहा जे आहे त्या लवंग घेतलेले आहे. तर इथे बरेच जण मेथीदाणे घालत नाही, पण मी मेथीदाणे टाकते आहे. छान सुगंधही मस्त येतो आणि स्वादही छान येतो. तर मी बरेच ठिकाणी मेतकूट खाल्लेलं, पण थोडंसं तिखटाचं प्रमाण जे आहे ना त्याच्यामध्ये कमीच असतं, पण मी थोडंसं जास्त घेऊन घेते, कारण आपण जेव्हा मेतकूट दुसऱ्या पदार्थासोबत खातो ना आणि त्याच्यामध्ये मिक्स करतो तर ते एकदम असं मिळमिळीत लागतं, तर ते मला नको आहे, म्हणून मग मी थोडंसं तिखट जास्त घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणाने घेऊ शकता. तर इथे मी ह्या आपल्या मीडियम तिखटवाल्या ज्या असते ना, साधारण तिखटवाल्या ह्या मिरच्या आहे, नऊ ते दहा मिरच्या आहे. नंतर रंग येण्यासाठी मी हे चार काश्मीरी मिरच्या घेतल्या आहे, ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घ्या. आणि नंतर ह्या बेडग्या मिरच्या आहे सहा, तर याच्यामुळे पण स्वाद छान येतो, रंगही चांगला येतो, त्या काही फारशा अशा तिखट नसतात. त्यानंतर एक चमच्याला थोडी कमी म्हणजे पाऊण चमचा हळद आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि इथे आपलं मेतकुटाला लागणारं संपूर्ण साहित्य आणि मेझरमेंट झालेलं आहे. आपण आता ॲक्च्युअल प्रोसिजर करूया. तर इथे आपण सर्वात आधी चण्याची डाळ भाजून घेऊयात. या डाळीला आपल्याला मंद आचेवरती खमंग छान थोडासा तांबूसर रंग येईपर्यंत, एक सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे मेतकुटासाठी ना ही भाजणी फार आवश्यक आहे. भाजणी जी आहे ती अशी छान खरपूस व्हायला पाहिजे, तेव्हा त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि गॅस हाय फ्लेमवरती करून पटापट भाजून नाही घ्यायचं. सुरुवातीला जे आहे ते थोडंसं हाय ठेवायचं, आपली कढई वगैरे गरम होईपर्यंत, नंतर मिडल आणि नंतर एकदम स्लिमवरती ही भाजून घ्यायची. खूप छान सुगंध यायला लागलेला आहे आणि अगदी सोनेरी रंगाची आपली डाळ इथे भाजून झालेली आहे. छान अशी सोनेरी रंगाची आपली डाळ झालेली आहे. आता आपण या डाळीला काढून घेऊ. बघा आवाज किती छान येतोय डाळीमधून. आणि आपल्याला या डाळीला थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण गहू भाजून घेऊया. या गव्हामध्ये ना थोडेसे ज्वारीचे दाणे आहे दोन चार, चुकून काय झालं ना दोन्ही साफ करायत होती तर तेव्हा थोडे मिक्स झाले ते. तर या गव्हाला पण आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आता मी काय करते ना, इथे आपले गहू थोडेसेच आहे, तर गव्हाला सुरुवातीला मी चांगलं गरम होऊ दिलेलं आहे. गहू छान असे गरम झालेले आहे, कारण काय होते अशामुळे आपला वेळ पण वाचेल आणि आपली जो गॅस आहे तो गॅस पण वाचेल. तर एकदा गहू चांगले असे गरम झाले तुमचे की त्यानंतर मी हे त्याच्यामध्ये डाळी घालून घेते, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ.
पण पहिल्यांदा गहू थोडेसे चांगले गरम होऊ द्यायचे हं, किंवा तुम्ही वन बाय वन पण भाजून घेऊ शकता. आता याला तीन चार मिनिट परतवून झालेलं आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये ना हे तांदूळ घालून घेऊया, कारण तांदूळ कसे ना लवकर भाजले जाते आणि या सिक्वेन्सनी भाजून घेतल्यामुळे काय होतं, एक तर आपला वेळ पण वाचतो आणि आपलं गॅस पण वाचतो. त्याच्यामधून छान सुगंध यायला लागलेला आहे, याचा रंग पण चेंज झालेला आहे. आता आपण या स्टेजला याच्यामध्ये हे पोहे टाकून घेऊया आणि या पोह्याला पण छान आपल्याला असे कुरकुरीत होईपर्यंत याच्यामध्ये परतवून घ्यायचे आहे आणि तोपर्यंत हळूहळू आपले बाकीचेही त्याच्यात टाकलेले जिन्नस जे आहे ते पण छान असे खरपूस भाजले जातील. आपलं हे सर्व छान सोनेरी रंगाचं भाजून झालेलं आहे आणि पोहे पण छान असे कुरकुरीत झाले बघा. आणि आता आपण गॅस बंद करून हे यालाही आपण थंड करायसाठी या ताटामध्ये काढून घेऊ. मसाले भाजून घेऊया. तर सगळ्यात पहिले धने घालून घेऊ. पहिल्यांदा आपण धण्याला थोडंसं परतवून घेऊ, कारण काय आहे ना, धणे भाजायला थोडासा वेळ लागतो. इथे आपले धने जे आहे ते चांगले गरम झालेले आहे. आता आपण याच्यामध्येच बाकीचे मसाले टाकून घेऊ. जिरं, मोहरी, मेथी दाणे, मिरे आणि लवंग. तर याला आपण आता भाजून घेऊया. छान एक सुगंध सुटेपर्यंत भाजून घेऊ जिऱ्याचा वगैरे. हा मसाला पण छान मस्त खमंग भाजून झालेला आहे. त्याच्यामधली मोहरी जी आहे ती अशी मस्त तडतडायला लागलेली आहे आणि छान सुगंध सुटलेला आहे. थोडासा हलकासा रंग पण चेंज झालेला आहे. आणि आपण आता त्याच्यामध्ये गॅस आपला ऑनच ठेवायचा. ही पावडर आहे, सुंठ पावडर टाकून घेऊया. त्यानंतर हा हिंग घालून घेऊया. गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी स्लोवरती करायची. नंतर हळद पावडर घालून घेऊ आणि मीठ पण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. म्हणजे याच्यामध्ये थोडंफार काही मॉइश्चर असेल ना ते निघून जाईल, म्हणून आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. आणि आता हे थोडंसं आपण परतवून घेऊ. आपलं हे गरमच आहे त्याच्यामुळे अगदी थोडा वेळ परतवून घ्यायचं. आता हे परतवून झालं आहे, आपण लगेचच आता हे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याला पण आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. सगळे मसाले असे छान भाजून किंवा परतवून घेतले ना तर मेतकूट जे आहे ते आपलं बरेच दिवस चांगलं राहतं, खराब होत नाही. आणि शेवटी आपण ह्या मिरच्या भाजून घेऊ. तर या मिरच्याला जे आहे ते मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्या मसाल्यामध्ये ना मीठ मी अडीच चमचे टाकून घेतलं आणि इथे आपल्या मिरच्या पण भाजून झालेल्या आहे. ह्याही आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये थंड करायसाठी काढून घेऊ. आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे सर्व आपण आता मिक्स करून घेऊ.
हा मसाला आपला सगळा थंडा झालेला आहे. आता आपण हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. थोडंसं हळू घालायचं कारण पावडर असल्यामुळे ते उडतं. सगळं टाकून द्यायचं व्यवस्थित. ह्या भाजून घेतलेल्या मिरच्या पण थंड झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता. सहज अशा तुटतात, छान असा आवाज येतो. पण सगळ्या टाकून घेऊ याच्यामध्ये आणि हे आपण मिक्सरला आता फिरवून घेऊ. याची पावडर करून झालेली आहे, बघू शकता तुम्ही, छान रंग आलेला आहे मस्त. आता ही पावडर या भांड्यामध्ये काढून घेते मी. आता त्याच मिक्सीच्या पॉटमध्ये हे आपण जे धान्य भाजून घेतले होते ना ते टाकून घेऊया. तर पहिले पाहायचं किती आहे, तर खूप जास्त घालायचे नाही, नाहीतर काय होतं ते बारीक होत नाही व्यवस्थित. तर बघू शकता अगदी अर्ध्या याला पण कमी आहे, तर मी एका वेळेसच काढून घेते. खूप जास्त असेल यापेक्षा तर दोन बॅचमध्ये काढायचे. आता याला पण आपण बारीक करून घेऊया. हे मिक्सरला फिरवून झालेलं आहे. हे फिरवताना ना मिक्सर एका वेळेस सुरू करून नाही ठेवायचं, कारण मिक्सर खूप गरम येऊन जाते अशा वेळेस, कारण ह्या डाळी आहे सगळ्या, तर ह्या थोड्या हार्ड असतात घरी मिक्सरमध्ये बारीक करायसाठी, म्हणून थांबून थांबून हे बारीक करायचं. आणि असं हे रवाळ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला आता हे चाळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं ना, खूप बारीक चाळणी नाही घ्यायची. आपली ही जी असते ना ज्याच्यामध्ये आपण पुरण वगैरे वाटून घेतो, तर ती ही चाळणी आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे चाळून घेऊ, कारण अगदी फाईन पाहिजे असेल तर मग तुम्ही अगदी बारीक चाळणीने पण चाळू शकता. इथे पण तुमची आवड आहे, एकदम हे पावडर तुम्हाला फाईन पाहिजे की असं थोडंसं छान रवाळसर पाहिजे त्याच्यानुसार. तर आता पूर्ण आपण हे चाळून घेऊ आणि याच्यावरती जे राहतं ना त्याला आपण परत फिरवून घेऊया. तर बघू शकता तुम्ही असं हे बरंच जाडसर निघालेलं आहे. आता हे जे आहे ना मी छोट्या पॉटमध्ये फिरवून घेते, कारण थोडंसं आहे तर मोठ्या पॉटमध्ये हे व्यवस्थित फिरल्या जाणार नाही. आता आपण हे सगळं ना परत या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. आपल्याला चाळायचं होतं म्हणून आपण हे असं केलं की त्याच्यामध्ये खूप जाडसर राहायला नको. छोट्या भांड्यामध्ये जी बारीक करून घेतले ना तेही मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि हा आपण तयार करून घेतलेला संपूर्ण मसाला आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. थोडंसं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं ही प्रोसेस. आता आपण परत हे मिक्सरला फिरवून घेऊया. जवळ जवळपास मी याला थांबून असं एक ते दोन मिनिट फिरवून घेतलेलं, म्हणजे थोडंसं परत ते आपलं बारीक झालं. जी कणी पहिले दिसत होती ना त्याहीपेक्षा ती बारीक होऊन जाते. आणि तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे, खूप छान अगदी सुगंध येतो आहे याचा. आणि मिठाचं प्रमाण पाहायसाठी थोडंसं चाखून बघायचं, आपण थोडंसं चाखून बघूया.
मीठ पण अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि सगळंच म्हणजे तिखटाचा तिखटपणा जो आहे ना तो मला पाहिजे तसा एकदम मिळालेला आहे. म्हणजे आता तुम्ही हे कोणाही पदार्थात घालाल ना तर असं जाणवणार आणि असं मस्त छान खमंग टेस्ट येईल त्या पदार्थाला. आता हे थोडंसं गरम आहे, याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर हे बॉटलमध्ये भरून तुम्ही वेगवेगळ्या पदार्थामध्ये हे टाकू शकता. त्याला थंड व्हायसाठी आपण एखाद्या भांड्यामध्ये हे काढून घेऊ, म्हणजे लवकर थंड होईल आणि आपल्याला भरणीमध्ये भरून ठेवायला बरं राहील. आणि मेतकूट पूर्णपणे थंड झालेलं आहे. मी पण आता हे एका बॉटलमध्ये भरून ठेवते, म्हणजे आता जवळपास एक महिन्याची माझी निचंती झालेली आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने मेतकूट नक्की ट्राय करा आणि आवडले तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.